वाळू चोरांवर आळा बसेल तरी कसा? दोन दिवस अगोदर रात्री एक वाजता शेगाव तहसीलमधील चार तलाठ्यांनी पहुडजिरा रेल्वे गेटजवळ रेतीची अवैध वाहतूक करणारे वाहन थांबवले. त्यानंतर घटनास्थळी असलेल्या रेती माफियाने वाहन तहसीलमध्ये नेण्यासाठी कॅबिनमध्ये बसलेल्या तलाठ्याची कॉलर पकडून त्यांना बाहेर खेचले व वाहन सुरू करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. माहिती मिळताच पहुडजिराचे मंडळ अधिकारी संजय देशमुख घटनास्थळी पोहोचले. उपस्थित तलाठ्यांना त्यांनी जलंब पोलिसात नेले, तक्रार नोंदवण्यास सांगितले, तर उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी चारपैकी एकाने तक्रार द्या असे सांगितले, परंतु कोणीही समोर येऊन तक्रार देण्यास तयार होत नव्हते. यावेळी पहुडजिराचे कोतवाल सुद्धा तेथे उपस्थित होते अशी माहिती मिळाली. उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांची रेती माफियासोबत ओळख असल्याच्या कारणावरून कोणीही समोर येऊन तक्रार देत नव्हते. कदाचित हे अधिकारी सुद्धा रेती माफियांच्या सोबत लाभार्थी असावेत असा संशय या सर्व बाबींमधून येतो, असे संपूर्ण शहरभर चर्चा सुरू आहे. तर दुसऱ्या दिवशी संबंधित तलाठ्यांनी अधिकारी देशमुख यांना कोणतीही माहिती न देता परस्पर तहसीलदार दीपक बाजड शेगाव यांना अहवाल सादर केला. त्यात त्यांनी रेती माफियाला वाचवण्याचा प्रयत्न केला असं समजते. काही महिन्या अगोदर वाळू तस्करांसोबत शेगावचे माजी तहसीलदार समाधान सोनवणे यांचे देवाणघेवाणचे संबंधावरून खूप मोठा वाद झाला होता. तर जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल बारापत्रे यांच्या म्हणण्यानुसार महसूल प्रशासनातील कुणीही तक्रार दिली असती तर त्याच दिवशी रेती माफियांवर गुन्हा दाखल झाला असता. महत्त्वाचं म्हणजे प्रशासनिक व्यवस्था इतकी दणकट असून सुद्धा आणि कोणत्याही रेती घाटाचा लिलाव झालेला नसतानाही रेतीची अवैध वाहतूक होतेच कशी, हा एक मोठा प्रश्न इथे निर्माण होतो.
या अर्थानं जनतेची जी मागणी आहे की रेतीवाल्यांवर कंट्रोल असलं पाहिजे, तर ही मागणी रास्त आहे. कारण आपण पाहिलं असेल की मागच्या वर्ष दीड वर्षापूर्वी पोलिसाला सुद्धा जीव गमवावा लागला, इतकं रॅश ड्रायव्हिंग रेतीवाल्यांचं चालू आहे. रेतीवाल्यांनी त्यांचा धंदा करावा, कोणाची मनाई नाही आहे, शेवटी त्यांचं पोट असते. पण अवैधरित्या इतक्या स्पीडनं गाड्या चालवणं, अधिकाऱ्यांवर गाड्या नेणं, सामान्य जनतेवर गाड्या नेणं, या सर्व रेतीवाल्यांवर आज कोणताही परवाना नाही, रेतीचे घाट तिथं वितरित झालेले नाही. अशा परिस्थितीत जी वाहतूक चालू आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि विशेष करून तहसीलदार यांना सस्पेंड केलं पाहिजे, अशी तीव्र भाषणा भावना लोकांची आहे आणि हीच भावना आम्ही कलेक्टर साहेबांकडे मांडलेली आहे आणि याच्यावर त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवू.
फाईट चालू आहे.